काही फोन बघू शकता आपण किती झाडं आहेत का फॅमिली, चार. तर अशा पद्धतीने मी ती भरपूर लावलेली आहे. चाळीस एका झाडं आहे आणि हवा एवढी येते. तर बघू शकता आपण ह्या बांधापर्यंत बघा. पण होतं काय, जनावरावाले लोक येतात ना, ते कोणीही येतं आणि जागेवर नसल्याने लोक त्याचा गैरफायदा घेतात आणि पूर्ण ती झाडं तोडून टाकतात. हे जर आला सूर्य आला, त्याच्याच बरोबर सगळी झाडं लावली होती. मग आपण बघू शकता आता हे झाड जर एवढं मोठं झालं आहे आणि सागाची झाडं आहेत बरं का फॅमिली. फार म्हणजे एवढा जीव होता ना त्यामध्ये मी, की ती छोटी छोटीशी रोपं होती ती आज बघा तेवढं झाले आणि माझी मेहनत फळाला आलेली आहे असं मी म्हणते. मी आज काय केलं, पुतण्याला घेतलं आणि शेतावर आली. तिला म्हटलं बाबा तुला मी पैसे देते पण प्लीज माझी थोडीशी झाडं मला लावून दे. आणि अशा पद्धतीने आपण झाडं लावतोय आणि ही झाडं मात्र मी स्वतः लावली आहेत. आहोंनी थोडीशी मदत केली, खड्डे घेतले आणि आम्ही दोघांनी मिळून ती लावलेली आहे. फार सुंदर तेव्हाही त्यांनी सहन केलं आणि मीही ते म्हटलं नाही लावायचंच आपल्याला. पण खरंच का कुणाच ठाऊक, कुणाचं घेणं नाही देणं नाही आपल्याशी. मग आता तानाजी तिथे खणताना दिसत असेल तुम्हाला, त्याची मदत घेतली, त्याला तर काही झाडं देऊन टाकली. म्हटलं तूही लाव, कारण ते खणण्याचं काम तो छान करतो. तर त्याला म्हटलं तू बाकीचे लाव आणि बाकीचे मला दे. तर मग जागा भरपूर आहे खरं तर, पण नाही काय म्हणतात ना, गावकी भावकी ही कधी साथ देणारी नसते. तर त्या बकऱ्यावाल्यालाच म्हटलं मला थोडीशी एक काटेरी झाड असतात तर पटकन वाढतं ते, पण बघू शकतो ते हे लोकांनी पूर्ण गायब केले खरं तर. हे पहा, हे झाड जे आहे ना, तर आम्ही त्याला टणटणीच बोलतो बरं का, आमच्याकडे तर टणटणीच बोलतात. तर ते बा जरा बाजूने लावलं ना की थोडंसं ह्या झाडाचं संरक्षण होतं. एवढं भारी वाटतंय बघा ना, किती मोठं झालंय. आणि आज त्याची सावली मला भेटली, खरंच मी खूप हॅपी आहे. पण बाकीची झाडं माझी ह्या लोकांनी पूर्ण गायब केलेत, का बरं असं करताय? त्यांना मी सांगितलं माझी झाडांना काही करू नका ना. तर हे फार बेस्ट झाले, हे फार भारी झाले झाड. पण इकडे बघा, बघू शकता आपण हे किती असं नाजूकसं करून टाकले. तर काय करावं लोकांना म्हणलं का असे करतात, किती छान दिसतात बघा रांगेमध्ये, आणि रांगेमध्येच लावले होते. तर अशी टोटल मिळून चा चाळीस झाडं लावली होती आम्ही, चाळीस रोपं आणली होती, छोटी छोटी रोपं आणली होती. आणि आत्ताही मी रोपं तयार केलेत, बघूया त्याची रोपं तयार होत आहेत का. कृषीचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं आणि फार भन्नाट आणि भारी वाटतंय शेतावर. शांताराम आण थोडंसं, चल. फणसाचं झाड लावलं होतं, पण फणसाचं झाड काय आपल्या सातबाऱ्यात जगे ना बरं का फॅमिली. तिथे मला फार वाईट वाटलं की ते झाड मला जगवायचं होतं, खूप प्रयत्न करे करायचे होते, पण नाही, ते काही झालेलं नाही आहे. आणि शेतावर मला मी तहानभूक विसरून जाते. हे पहा, याची वाढ होणं जरा थांबवून, याची वाढ जरा कमी झाली, पण एवढं आहे ना, एवढं तरी मिनिमम ठीक आहे. पण इकडची माझं फार वाट लावून टाकली, पार एकदम खाली तळालाच बसून टाकले. त्याची जी फांदी आहे ना ती फांदी ते लोक मोडून टाकतात.
काय बरं भेटत असेल सांगा. काही लोक असे करतात. आणि मग शेतामध्ये आलं की चिडचिड होते माझी फार, की माझ्या शेताची अशी नुकसान का केलेली आहे, का बरं हे लोक असे नुकसान करतात. हे पहा असे तिकडे थोडंसं ते आहे, तिकडे बरे दिसतंय जरा, आपण बघू शकतो. बांधानीच बघा त्या रांगेला हाती ते थोडंसं उंच दिसतात, बरे दिसतात. आता हवा कमी झालेली आहे, सॉरी फॅमिली. आता इथे ह्या नैसर्गिक एसीला आपण काहीच करू शकत नाही, शिवाय आवाज फार छान येतो. मस्त असा व्ह्यू तुम्हाला दाखवायचा होता. बघा कसं ऊन पावसाचा खेळ चालू झालाय, काही श्रावण महिना आहे असं झालंय, पण श्रावण महिना नाही आहे फॅमिली, आता अशी जून आहे, अजून जुलैसुद्धा झालेला नाही आहे. आणि जून महिन्याचं बघा हे असं चाललेलं आहे. तर त्याला म्हणलं मला हे सगळं कवर करून दे, आणि याला कवर मी नेट टाकणं, जाळी टाकणं हे काही करणार नाही आहे, खर्ची खर्चिक नको आहे, कारण घरून तेवढी परमिशन नाही आहे खर्चिकला. आणि जर खर्चिक केलं समजा नेट वगैरे आणली, ती नेटसुद्धा इथून चोरीला जाऊ शकते. मग त्याला पर्याय मी काय केलं की शांतारामला म्हटलं आपण त्याला थोडीशी ती टणटणी बाजूने लावूया, जेणेकरून त्याला ते कवर होईल. आणि मग ते लोक बकऱ्या वगैरे काय तिथे येत नाही. जनावरांचं नाही हो काय, ते जनावर आहे त्यांना म्हणलं ना, म्हणजे म्हणजे जनावरांचं नाही, खर्च आहे ते थोडंसं वाहून आणलेलं आहे झाडं तोडून, आणि आता त्याच्याकडून मी ते थोडंसं कवर करून घेणार आहे. ते असे फुटतात लगेच, फांद्या जरी त्या मातीत खोदल्या तर त्या जखडून जातात. शांतारामला म्हणलं आपण त्या लावूया असं. मग तर खूप छोटी छोटी रोपं होती आणि ती मोठी झाडं झाली, भारी वाटते. आणि बाकीच्या झाडांचं मात्र खूप वाईट वाटलं की असं का बरं झालं, असं का बरं झालं, का बरं झालं असं सांगा. कोणाकडे आहे असं, असं काहीतरी भेटून जातं बघा शेताकडे, असतंच असतं. आता आम्ही त्याला पूर्ण कवर करतोय, तानाजी तिथे खड्डे घेतोय, बघूया. हवेमुळे तुम्हाला कदाचित आवाज आला नसेल त्याबद्दल खरंच सॉरी. आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.